जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
लखमीपुरा परिसरातील रखडलेल्या रस्त्यांचे काम मार्गी. लखमीपुरा पोलीस चौकी ते नाशिक पुणे हायवे तसेच लखमीपुरा पोलीस चौकी ते जोर्वे नाका या दोन्ही मार्गावरील दीर्घकाळ रखडलेल्या रस्त्यांचे काम लवकरच सुरू होणार आहे. या कामासाठी जावेदभाई जागीरदार आणि गुड्डू इंजिनियर यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश मिळाले आहे. आमदार अमोलभाऊ खताळ तसेच नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ रस्त्यांचे काम सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. पाठपुराव्याच्या वेळी विजू बेल्लेकर, गुलाम कुरेशी, गफ्फारभाई शेख, शमूभाई, रऊफभाई शेख, मुस्ताक बेग, मुख्तार बाबा, मुज्जू बेग, बबलू काझी, मजहर शेख, निसार धांदल व आदी मान्यवर उपस्थित होते. जावेदभाई जागीरदार आणि गुड्डू इंजिनियर यांनी आमदार अमोल खताळ व नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना वेळोवेळी निवेदन देत हे रखडलेल्या रस्त्याचे काम मार्गी लावले. त्यांनी सांगितले की आमच्या सततच्या पाठपुराव्यानंतर रस्त्याच्या कामासाठी यंत्रसामग्री जेसीबी आली असताना काही लोक त्याचे श्रेय घेत असल्याचे दिसते, मात्र हे काम आमच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे सुरू झाले आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
जागीरदार, माजी न उपनगर अध्यक्ष, इनके सदारत में जे सी बी से ये रोड का इब्तिदा हुई है और सभी लोगों ने, हमारे मोहल्ले के वार्ड के लोगों ने नारियल फोड़े और आपको शुभकामनाएं दिए कि भाई अगले काम भी तुम्हारे हाथ से ऐसे चले और हम लोग सब खुश रहे, वार्ड के लोग.
अस्सलाम वालेकुम. अ, जनाब अ, जा- जावेद जावेद भाई जागीरदार, अ, माजी उपनगर अध्यक्ष, इनके पाठपुरावे से हमारे अ, लक्ष्मीपुरा गली का काम शुरू हुआ है. अ, आगे से आगे भी ऐसे ही काम करते रहे, इसकी मैं उनको शुभेच्छा देता हूँ. धन्यवाद.
खूप दिवसापासून हे रस्त्याचं काम रखडलेलं होतं व माजी उपनगराध्यक्ष आपले मित्र जावेदभाई जागीरदार यांच्या पाठपुराव्याने या प्रभागामध्ये जे रखडलेली कामं होती ती मार्गी लावण्यात आलेली आहे व एक चांगलं रस्ता इथं कॉन्क्रीटचा अ, इथं होणार आहे. आणि या ठेकेदारालाही जावेदभाईंनी आणि नागरिकांनी सूचना दिल्या की एक चांगल्या प्रकारचं काम, उत्तम काम, चांगलं अ, काम करण्यात यावं म्हणजे. आणि खूप दिवसापासून इथल्या लोकांची या रस्त्याबद्दल अ, मागणी होती, कारण खूप दिवसापासून एस टी पीचे गट पाईपलाईनचे काम चालू असल्यामुळं इथं नागरिकांना खूप गैरसोयी होत होती. पण जावेदभाई जागीरदार यांच्या माध्यमातून, त्यांच्या पाठपुराव्यातून, तसेच इंजिनियर गुड्डूभाई यांच्या पाठपुराव्याने हे हे हा या रस्त्याचं काम मार्गी लागलं आहे. हा रस्ता आणि तसेच डॉक्टर डॉक्टर इर्शाद यांच्या घरापासून जोर्वे नाकापर्यंत हा रस्ताही सुरू करण्यात येत आहे. तर तमाम आपल्या प्रभागातील लोक उपस्थित होते. आपले गफ्फारभाई होते, हाजी शमूभाई होते, बबलू काजी, गुड्डू इंजिनियर, मुसेब, जावेदभाई, तसेच आपले युसुफभाई, अ, गुलाम सरवर हाजी, जावेदभाई जागीरदार, तसेच मुज्जू बेग, मुख्तार बाबा, तमा या तस या प्रभागामधील सगळे नागरिक तसेच इम्रान मुश्ताक हे इथं उप- उपस्थित होते. तरी मी या कामाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज यहाँ पर लखीमपुरे के अंदर जो रास्ते का काम चालू है, जावेद भाई जागीरदार, माजी उपनगर अध्यक्ष, संगमनेर नगर पालिका, इस वार्ड के अच्छे से अच्छा काम होना चाहिए और ये जो काम की इब्तिदा हुई है, इसके पीछे जावेद भाई जागीरदार ने पूरा पाठपुरावा करके और ये रास्ते का काम चालू है आज.
आज आमचे अ, लक्ष्मीपुरातला रस्ता आमचे गुड्डूभाई आणि आमचे मित्र आम्ही जाऊन नगरपालिकेमध्ये मुख्य अधिकारी असतील किंवा इतर अ, बांधकाम खात्याचे अधिकारी असतील, फार दिवसापासून हा रस्ता रखडलेला होता, लोकांना फार त्रास होत होता. आज आमचे या लक्ष्मीपुरा भागातले आमचे ज्येष्ठ अ, हजीभाई, आमचे शमूभाई आणि अ, मुख्तारभाई, मज्जूभाई यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही हा रस्त्याचा शुभारंभ केलेला आहे. मित्रांनो, अ, मी वारंवार माझ्या सर्व क्लिपामध्ये सांगितलेलं आहे का माझ्यासाठी हे असे रस्ते क- करणे किंवा छोटे मोठे कामं माझ्यासाठी फार भारी कामं नाही आहे. माझ्यासाठी अं, तुम्ही माणसामध्ये गट्स असता, स्किल असतो माणसाचं काम करण्याचं. तिथं अधिकाऱ्यांना सांगितलं बरोबर का अधिकारी आता आज अं, संगमनेर नगरपालिका किंवा महाराष्ट्र शासनामध्ये किंवा आमचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आज पालकमंत्री आहे. पालकमंत्रीचा अर्थ असं असा असतो, प्रशासकीय काळामध्ये ते बॉस आहे आज जिल्ह्याचे आणि ते जे सांगतील तसे. आणि आमचे अ, आमदार अमोल भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली आज अ, संगमनेरमध्ये विकासाचे काम चालू आहेत. आणि कोणी या भ्रमात असेल का अ, आम्ही सांगितलं ना आम्ही केलं, आता प्रशासक राज आहे आणि युतीची सत्ता आहे इथं आणि ह्यांना अधिकाऱ्यांना यांनी आदेश दिल्यानंतर हे लगेच आदेश लोक लगेच कामाला लागतात. आणि आपल्याला वि- विशेष करून मुद्दा असा आहे की आपल्याला श्रेयवादाची लढाई नाही याच्यामध्ये घ्यायची आहे. आपल्याला श्रेय कोणी बी घ्या, लोकांना त्या भागामधल्या लोकांना ज्या अडचणी येत होत्या, ज्या त्रास होत होता, हा सर्वात महत्वाचा भाग आहे. श्रेय घेणे, येणे, जाणे आयुष्यामध्ये हे चालू राहतं, हे फार महत्वाची गोष्ट नाहीये. ते काम होणं महत्वाचं असतं. आम्ही अं, गुड्डूभाई, आम्ही नगरपालिकेत गेल्यानंतर लगेच आदेश दिले होते. ठेकेदार आमचे कोले साहेब आहे, त्यांनी लगेच सांगितलं की आज आम्ही काम चालू करतो, कारण दिवाळीचा मध्ये काळ होता. दिवाळीच्या काळामध्ये कामगार लोक किंवा काम करणारे लोक येत नाही, त्यासाठी हे आठ एक दिवस मध्ये गेले तर लगेच काम चालू होणार होता लगेच. आता विशेष करून या भागातील अं, नागरिकांची फार मागणी होती का रस्ता इतका वाईट खराब झालेला आहे. आणि असं असताना तिथं मी वारंवार सांगतोय की समाज, मुस्लिम समाजाला एक लिडरशिपची गरज आहे, चांगल्या लिडरशिपची. मी आपल्या सर्वांना चॅलेंज देऊन सांगतो का हे असे काही काम असतील ना, माझ्या माझ्यासाठी काहीच नाही, किरकोळ काम आहे माझ्यासाठी. फार लोकांना अवघड वाटत असतील, पण मला हे काम काहीच वाटत नाही, कारण माझ्याकडे तेवढी स्किल आहे, माझ्याकडे तेवढं टॅलेंट आहे का मी हे कामं अ, कशा पद्धतीने करून घ्यायचे, अधिकाऱ्याकडून किंवा ठेकेदाराकडून कसे कामं करून घ्यायचे. मला फार मोर्चे आणि मला फार अ, निवेदन हे देण्याची गरज नसते, माझ्या फोनवर काम होतात. मित्रांनो, येथे अ, पुढच्या काळामध्ये माझ्यावर अशाच पद्धतीने सर्वांनी विश्वास दाखवलाच. आपण बघा हे डेव्हलपमेंट कशी होती समाजामध्ये किंवा कामं कशी होतात हे आपल्याला पाहायला मिळतील. विशेष करून या भागाच्या सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. नाही, असं नाही चालायचं. आता प्रत्येकाला हौस असते, अं, श्रेयवादाची लढाई नाही लढायची आपल्याला. या भागातील नागरिकांचे कामं महत्वाचे आपल्याला. सर्व आपले मित्र परिवार आहे, त्यांनाही मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.